फायनली पाव आला आला. स्नेहल घ्यायचा पाव?
हा घ्यायचं मग काय.
सकाळ सकाळ आमचा पावचा दणका चालू आहे बघा इथं. तर काय काय बाया?
करी है, टोस्ट है, बटर है, ननकेट, क्रीम रोल.
पाव चांगले आहेत का?
हाँ चलिए चलिए.
जेव्हा काय काय घ्यायचं का?
ए जोड तर पाव द्या. पाव कसं आहे इथं?
बीस रुपये.
वीस रुपया.
दे दो, दो डझन दे दो.
दो दो
दुसरं काय घ्यायचं तुला सांग.
थांबा थांबा.
सकाळ सकाळ आमचा पावचा दणका, चहा नाश्ता लागतोय, आहे का नाही?
हो.
चहा संग खायला.
दो दो
दो डझन आहे ना?
दो दो हाँ.
मग ठीक आहे. अं, दुसरं काय घ्यायचं का तुला?
नन ननकेट है, क्रीम रोल है.
दुसरं क्रीम गोल घ्यायचं का तुम्हाला?
नान किती? क्रीम गोल दाखव.
जे मी बघा कसं बघतीय.
एक पाँच का था.
एक पाच काय का?
हाँ, ताज़ा ताज़ा.
ताजे आहे ना?
हाँ ताज़ा.
किती आहेत त्यात?
हाँ.
कितना है इसमें पीस कितना? मम्मीची घर देवपूजा चालू आहे सकाळ सकाळ.
सात है, सात है.
सात येतं.
सात आहे.
हम्म.
फायनली पाव घेतलं, मस्त भेटलं. मम्मीची देवपूजा अजून चालू आहे, देव बघत बघत चालू आहे. तर इकडं बघा, स्नेहलसाठी क्रीम रोल घेतले आम्ही मस्तपैकी. इकडं घेतले पाव घेतले.
आज मस्त पैकी पाव भाजी बनवायची.
बनवणार आहे का?
बनवते की आता पाव घेतलं म्हणजे आता नाश्ता कॅन्सल, डायरेक्ट पावभाजी खायची.
होय, बरं बरं चालतंय.
हा, आता पोहे नाही बनवणार.
मम्मी काय ग, काय म्हणते ती?
हम्म?
हा
आता डायरेक्ट भाजी बनवते.
देवपूजा झाली, तुला पितांबरी आण म्हणलं होतं.
हो बरं आणतो. हम्म
तोपर्यंत चालू आहे.
चालतंय चालतंय, चलू दे चलू दे, करतो. तर चला, स्नेहल कशी कशी बनवते तुम्हाला व्हिडिओ दाखवते. काय म्हणते?
किती येऊन बस या.
ए इकडे चल, तिला पाव देऊ, चल इकडे चल, ये लवकर.
इकडे चल या. इकडे पाव देते तुला या.
कशी क्रीम रोल खाते, कशी क्रीम रोल खाते. तर बघा आमची इथं तयारी चालू आहे आता शेवभाजी बनवायची. इकडं कढई घेतली आम्ही, इकडं कांदा घेतलाय कापायला स्नेहलने. तर इकडं कांदा कापून घेतले आता मस्तपैकी. आणि पुढची रेसिपी तुम्ही कंटिन्यू बघत राहा, आहे की नाही?
हम्म.
तर इथं बारीक कांदा कापायला चालू आहे. आणि इथे जिमीची नाही ह्यांची कशी भांडणं चालू, कशी कशी काय ते धिंगाणा, हा कशी धिंगाणा घालते तू.
धिंगाणा घालते ती.
तर इकडं असं मस्त बारीक कांदा करून चालली, डोळ्यात पाणी येते तिच्या. तर लय रड नको, कांदा बघून नको.
हम्म.
आणू आपण बाजारात मग.
कांदा संपायला लागला.
बरं बरं आणू. गॅस पेटून घेतला इथं मस्त गरगरीत.
काय होतं?
कांद्याचं पण.
आता कांदा टाकलाय बघा परतायला, कसा आवाज येतोय बघा, चुर्र आवाज येतोय. तिकडे आमच्या चालत बघा मसाले भरणे सगळ्या काढल्या स्नेहलने, हो का, है का नाही?
हम्म.
मसाले भरणे काढल्या तिकडं आणि इकडं मस्तपैकी कांदा असं वापलाय चाललाय. काय घेतलं?
जिरे.
जिरे घेतली का?
नाही, मोहरी.
मोहरी आहे का? बर, अजून?
होय, तर जिरे.
हं
ही जिरे.
जिरे टाकले बघा. जिरे म्हणजे कसं आपलं लागल तसं करायचं का कसं?
हम्म.
हा,
लागन तसं म्हणजे.
आता आपण घेतोय ह्याच्यामध्ये तेल टाकून बघा. तेल तर कसं चटका बसलाय हा.
हम्म.
किती पळी टाकलं तेल?
अडीच.
अडीच पळी. लागल तसं टाकायचं का आपलं मोगम पंच
हम्म. मसाला टाकला की जरा तेल असा आटवून येतं, मग जास्त टाकायचं.
असं आहे का?
हम्म.
बरं ठीक आहे. तेल टाकले मस्त. कॅमेरा सगळा दुःखच झाला, उघडला दुःख झालं, उघडला.
<laughs>
तुम्ही बी या रेसिपी करायला, आहे का नाही?
खायला.
खायला यायचं का? बरं बरं, मला वाटलं करायला या म्हणायचं का.
झालं होईल पाच मिनिटात.
होय.
फरसाणाची भाजी करणार आहे स्पेशल.
हम्म?
फरसाणा.
फरसाणा भाजी करणार आहे का?
हम्म. हम्म.
हम्म.
लय भारी झालं. जाऊ दे की मम्मी.
तर चमच्याभर घेतलंय बरं का,
चमचा नाही, थोडस घेतली बघा हळद.
थोडी हळद घेतली बघा. हळद टाकली एवढी अशी लागण अशी टाकायची बघा हळद. आणि आता मस्तपैकी हलवून घेतली आता ती. बारीक गॅस केला बघा इथं असा. हम्म.
आता ह्यात किती मसाला टाकून,
यात घेते का मसाला टाकून? मसाला कमी टाकाय नाहीतर पळायचं काम करशील.
एक चम्मच
हं.
आणि ही अर्धा चम्मच मसाला.
असं मसाला टाकलाय बघा. हा
हम्म, मस्त मसाला. आता ह्यात टाकते मीठ.
बर,
मीठ एवढं टाकू.
मीठ किती टाकलं? एक चमचा
हम्म.
चवीनुसार का?
चवीनुसार मीठ.
बरोबर.
परत एकदा.
आता यात घेऊ पाणी टाकू. जास्त पाणी टाकलंय कारण फरसाणा पाणी असं खेचतं, त्यामुळं जास्त पाणी टाकायचं आणि फरसाणा कमी टाकायचा.
फरसाणा पिऊन घेतं का? हा, फरसाणा पाणी पिऊन घेतं का?
हम्म हो, फरसाणा पाणी घेतं.
चला मस्तपैकी भाजी झाली आणि वाटते बरं का मला. लका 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 झाली झाली बघा. इकडं मस्तपैकी भाजी केली बघा स्नेहलने, फरसाणा भाजी केली आहे ना, भारी वाटलं बघा. मम्मी चल या, कढई भरून केलंय मस्तपैकी पाव आहे तिथं, दणकून खायचं बघा, हाय का नाही? तर स्नेहलची रेसिपी कोणाकोणाला आवडली कमेंट करून सांगा.
डन करून खायचं.
आणि तिकडे मस्तपैकी कांदा वरून आलाय आणि आता लिंबू
कांदा खायला घातलेला पण म्हणलं परत त्यातच टाका.
आता लिंबू बी टाकणार आहे त्यात बरं का तुम्ही.
लिंबू आहे त्यात फ्रीजमध्ये.
फ्रीजला आहे का मम्मी? चल की, केस विचारते का?
हम्म
बरं बरं, घेतलं बघा असं मस्तपैकी एक बाईट खाऊन दाखवतो तुम्हाला. तर चला घेतो खाऊन मस्तपैकी. तर स्नेहलने बनवली पहिला घास, ती खाती, कसं वाटतंय तिला विचारून. कसं झाली मम्मी तुला?
चालेल.
चांगलं झाली का? तर चला आम्ही घेतो नाश्ता करून, म्हणजे नाश्ता म्हणजे जेवणच करून घेतो. तर दुपारचं जेवण काय बनवते बघूया आपण, आहे का नाही रे?
दुपारी नवीन रेसिपी.
बरं बरं चालतं.
आता बघा जेवण झालं मस्तपैकी आणि एकदम कडक असं ऊन पडलंय, त्यामुळे ह्यांनी बघा वाकळा सगळ्या वरती घातल्या तर वाळायला आणि आता वरतीच येते. तर मी लावल्यात बघा इकडं मशीनला कपडे, हे बघा फिरते तर. आणि बघा जिमीची ते लेकराची कशी झोप चालू आहे. जिमे काय जिमे झोपली वय तू. आलं बघा हे झालं का सगळ्या अलीकडे टाकल्या.
हा
जिमी बघा कशी झोपली तिच्या पिल्ल्याला घेऊन, आहे का नाही? मग काय लावता
लावते का?
हो ना, मग काय
काय? बरं, आम्ही त्या दिवशी रानातनं मिरची आणलेली ना, ती आता लावत नाही बघा मम्मी, कारण मम्मीला करायचं नव्हतं आणि घरामागं पण औषध मारलेलं, त्यामुळे म्हणलं मिरच्या राहू द्या, पाच दिवस झाल्या लाव, आणि तवर तिथलं पण मरून जाते गवत, त्यामुळं राहिलेलं आता लावूयात.
पाण्यात ठेवले.
बघा टवटवीत राहिल्यात पाण्यात ठेवलेल्या. चला लावूयात. बघा घरामागं ना औषध मारलं, जरा जरा जळायला लागलं तर, पण अजून एवढं काही जळा नाही. तर हे बघा कसं काय लय कडक ऊन पडलंय, कसलं मस्त आले बघा गुलाब, कळ्या तर लय आल्यात हे बघा. आणि इकडं पुदिना पण लय भारी फुटलाय.
बघा मस्तपैकी. आणि जसं दसरा चालू तसं ही चार पाच दिवस झाले येते. पत्रा लोखंड घ्या, पत्रा लोखंड द्या, काय आहे ते नाही हो लावलं आपण. मग काय हे जायला लागलं की गवत आहे ना, जायला लागलं, पिवळं पडलं आहे ना.
मग पिवळं पडलंय. हम्म.
हे बघा इथं पण किती मस्त मस्त झाड आहे. ही कवा लावली मिरची? हा ह्याला मिरची आल्यात.
लय दिवस झाले लावले.
होय ही बघा मिरची आल्यात ह्याला.
लय दिवस झाले ते लावले.
हो ह्याला मिरची आल्यात आणि अजून लावतात तिकडं. हे बघा हे आवळ्याचं झाड आहे, अं, गोड आवळा असतो ते, आंबट नसतो. तर इथं बघा पपया किती मोठा झाला. तर चला आता बघूयात हे काय करते. तर इथं लय अडचण आहे घराच्या पाठीमागं. असं आहे बघा सगळं बॅकग्राऊंड मागचं. आणि इथं पण एक पपई आहे, तर ती गेलं बघा तिकडं, जिथे येईन तिथे येईन. तर चला आता घेतो आम्ही मिरच्या लावून आणि मशीनमधले कपडे पण काढायच्यात पिळायच्यात. तर व्हिडिओला करते इथंच एंड. बाय. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.